अजित दादा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. महाराष्ट्राचा एकच दादा, महाराष्ट्राचा एकच वादा.
कल्याण डोंबिवली जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी माननीय जगन्नाथ आप्पा शिंदे यांच्या नेतृत्वाखाली, विधानसभा अध्यक्ष माननीय सुरेश जोशी साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि ॲडव्होकेट ब्रह्मा माळी, विधानसभा अध्यक्ष कल्याण ग्रामीण यांच्या नेतृत्वाखाली इथे सारेजण जमलेलो आहोत. एक वाचाळवीर, त्याचं नाव मिलिंद एकबोटे, सारखा काहीतरी बडबडत असतो. 6 वेळा महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्र्याची कमान सांभाळलेले आमचे माननीय अजितदादा पवार यांच्याबद्दल तो खूप खालच्या दरात बोलला आणि त्याचा आम्ही सर्वजण इथे निषेध करायला सगळेजण जमा झालेलो आहोत.
ब्रह्मा माली, कल्याण ग्रामीण विधानसभा क्षेत्र अध्यक्ष. आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा महाराष्ट्र राज्याचे कर्तव्यदक्ष उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार साहेब यांच्यावर मिलिंद एकबोटे ह्या वाचालवीराने खालच्या थराला जाऊन वक्तव्य केलेलं आहे. त्याचा जाहीर निषेध आम्ही डोंबिवली शहर आणि कल्याण ग्रामीणच्या वतीने या ठिकाणी करत आहोत. या मिलिंद एकबोटेवर गुन्हा दाखल करावा ही आमची या ठिकाणी मागणी आहे. आणि ह्या वाचालवीराने जर याचं वक्तव्य थांबवलं नाही तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजून अति आक्रमक होऊन यांना यांची जागा दाखवून देईल.
नमस्कार, मी डॉक्टर मंजू विनय पाटील. आज कल्याण डोंबिवली या ठिकाणी आम्ही मिलिंद एकबोटे यांनी सकाळी जे वक्तव्य माननीय उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्याबद्दल जे काही संभाषण केले त्याच्याबद्दल या ठिकाणी आम्ही निषेध व्यक्त करत आहोत. संपूर्ण महिलांच्या वतीने या ठिकाणी मी संताप, राग आणि द्वेष भावना या ठिकाणी व्यक्त करते. शब्द हे जसे औषध म्हणून काम करतात, तसंच समाजाचा मणका तोडण्याचा बाणासारखा पण वापर या नराधमाने सकाळी केलेला आहे. त्याच्याबद्दल आम्ही सर्व मिळून या ठिकाणी कल्याण डोंबिवली राष्ट्रवादी पार्टीच्या वतीने या ठिकाणी निषेध व्यक्त करतो आणि रामनगर पोलीस स्टेशन या ठिकाणी आम्ही आता त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यासाठी आम्ही सर्वजण त्या ठिकाणी जात आहोत.